श्रीरामनगरीमध्ये उपस्थित बंधू आणि मित्र, आज आपल्याकडे आपलेच उमेदवार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार संभाजी शेठ चव्हाण आपल्याकडे आज आलेले आहेत. अजून त्यांनी फॉर्म भरलेला नाही, पण फॉर्म भरायच्या आधी आपल्या घरातल्या माणसांचं मत आणि त्यांचा सहवास आपल्याबरोबर असावा यासाठी ते आपल्याकडे आलेले आहेत. तर या ठिकाणी आज मी एकच जाहीर करतो की हा उमेदवार पारगाव औरंगपूरचा आहे आणि आम्हीच उभे आहेत दादांच्या रूपाने आणि आम्हाला ती संधी भेटलेली आहे. त्याचं नक्कीच दादा सोनं केल्याशिवाय राहणार नाही. या भागाचा विकास, औरंगपूर परिसराचा विकास राज्याचे नेते आदरणीय शरद पवार साहेब, आदरणीय अजितदादा पवार आणि आमचे सर्वांचे लाडके नेते आदरणीय दिलीपरावजी वळसे पाटील यांच्या माध्यमातून, वल्लभ शेठ बेनके यांच्या माध्यमातून आणि अतुल शेठ बेनके यांच्या सहकार्याने पांडुरंगजी पवार साहेबांनी भरपूर केलेलं आहे. त्या त्यांच्या शब्दात सांगायचं झालं तर त्या विकासाला आमच्याकडे शब्दच नाही. साहेबांनी जो विकास केला तो विकास अजून पुढे विकसित व्हावा यासाठी पवार साहेबांच्या सुनबाईला पक्षाने तिकीट द्यावं अशी मी आमच्या गावाच्या वतीनं आणि आमच्या सर्वांच्या वतीनं विनंती करतो. आणि निश्चितच संभाजी शेठ चव्हाण बरोबर कविताताई पवार या भरघोस मतांनी शंभर टक्के मतांनी आम्ही निवडून देऊ याची मी ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमच्या जेवढा काही तरुण वर्ग आहे औरंगपूरचा, या सर्वांचा शेठ शे यांना संभाजी शेठ चव्हाण यांना आणि कविताताई पवार यांना पाठिंबा आहे.